या ठिकाणी राहत असून सतरा वर्षापासून वडगाव फत्तेपुराचे
तुम्ही कोणतं माझ्यात मला कोणतं रियल न्यूज मागं घ्या ते. हां, लाईव्हचं का हो, चालू चालू ठेवा तुमचं.
असं होतं का, सतरा वर्षापासून बेघर बेघर कुटुंबीय म्हणून राहत. आम्हाला सतरा वर्षा अगोदर या सरपंचाने ग्रामपंचायतची एक अंगणवाडी भाडे तत्वावर राहण्याकरता दिली होती. पण भाडे तत्वावर दिल्यानंतरही त्यांनी आता आम्हाला प्लॉट मिळाला शासनाचा बेघर कुटुंबियाकरता, त्यामध्ये आम्हाला प्लॉट मिळाला असून तिथे आम्ही आमचं रमाई आवास योजनेअंतर्गत बांधकाम सुरू केलं. त्यांनी आम्हाला पहिले सांगितलं होतं ग्रामपंचायत सचिव, कर्मचारी, सदस्य यांनी की तुम्ही आपसात एक्सचेंज करू शकता आपल्या सोयीनुसार आठ मिळण्याच्या अगोदर. आम्ही तो एक्सचेंज केला. माझा प्लॉट क्रमांक अठ्ठावन्न मी राजू पांडे यांना दिला, राजू पांडेचा प्लॉट क्रमांक अकरा मी घेतला. त्यानुसार माझ्या याच्यावर पहिली किस्त आली पंधरा हजाराची, त्यानंतर दुसरी किस्त पंचेचाळीस हजाराची आली आणि तिसऱ्या किस्तीच्या वेळेस त्यांनी पैशाची मागणी करत काही त्यांच्या गरजा होत्या त्या मी पूर्ण परिपूर्ण न करू शकल्या कारणानं त्यांनी माझी तिसरी किस्त थांबवली. यामध्ये ग्रामपंचायत सचिव, सरपंच, मेंबर्स आणि स्वतः पंचायत समिती काही ना काही प्रमाणात तरी एकमेकाची साठगाठ आहेच. पहिले आम्हाला व्हिडिओंना मी चार महिन्यापासून देऊन राहिलो अर्ज, जिल्हाधिकारी कार्यालय, व्हिडिओ कार्यालय, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक यांच्याकडे वारंवार चार पाच महिन्यापासून अर्ज देऊन अजूनही कोणत्याही प्रकारचा निपटारा झाला नसल्या कारणाने आज दिनांक तेरा आठ चोवीसला मला आमरण उपोषणासाठी माझ्या पत्नी समेत बसावं लागलं. याला सर्वस्वी पंचायत समिती, ग्रामपंचायत सचिव आणि सरपंच हे जबाबदार असून यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी याकरिता हे उपोषण आहे. कारण मी आज शिक्षित असल्यानंतर मी हे काम करू शकलो असे माझ्यासोबत चार जण आहे का ज्यांच्यावर हा अन्याय होत आहे, आजही चालूच आहे. बिचारे रोजंदारीवरचे असल्या कारणाने येऊ शकले नाही, पण त्यांच्या संमतीपत्र माझ्यासोबत जोडलेले आहे.
तुमचं मत सांगा,
नाव सांगतो.
माझं नाव शारदा राजाभाऊ माऊली.
कशासाठी
कॅन्सर पेशंट.
मी can me कॅन्सर पेशंट आहे.
बसल्या, काय बसल्या, सांगा ना सविस्तर.
मी सत्यच सांगासाठी बसले आहे, कारण यांनी आम्हाला पाच महिन्यापासून बोलवलं, त्याकरता आम्ही इथं उपोषणाला बसलो. पाच महिने झाले, आमचा तिसरा टप्पा टाकलेला नाही. आम आम्हाला साठ हजाराची मागणी केली, आता दीड लाखाची मागणी करून झाले. आम्ही पैसे दवाखान्याला लावायचे की यांना द्यायचे? आमचं घरकुल नाही आहे, की आम्हाला घर नाही आहे. किती दिवस असं चालणार आहे?
काय काय अपेक्षित आहे? कारवाई अपेक्षित आहे की?
कारवाई अपेक्षित.
कारवाई कारवाई अपेक्षित आहे आम्हाला. आठ आमच्या जागेचा, ज्या जागेवर बांधकाम सुरू आहे त्या जागेवर.
आम्हाला आठ आठ द्यावा, आमचा तिसरा टप्पा टाकावा, बस. त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
ओके.